नमस्कार, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. नवरात्रीमध्ये आपण घरामध्ये अखंड दिवा लावतो. तर अखंड दिवा लावत असताना सर्वात आधी आपण जे दिव्याखाली तांदूळ घालणार आहे तर त्या तांदळामध्ये आपल्याला अष्टदल तयार करायचा आहे. आणि हा अखंड दिवा आता तुम्ही ऑनलाईन सगळीकडे बघतच असाल, तर एक दोन वर्षापाठीमागे मी हा दिवा घेतला होता. तर अशा प्रकारची वात त्या दिव्याला लागते.
दिवा जर आपण हा लावला तर आपल्याला जास्त काळजी घेण्याचीही गरज लागत नाही. एवढा छान दिवा हा पेटतो. फक्त तेल त्यामध्ये कमी पडू द्यायचं नाही आणि काजळी जी येते तर ती वेळोवेळी काढत राहायला पाहिजे. तर जो अखंड दिवा आपण लावतो तर त्या दिव्यामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला घालायला पाहिजे आणि अशा प्रकारचा जर तुम्ही दिवा लावला असेल तर थोडे जास्तच तांदूळ तुम्ही घाला, कारण की ही वात थोडी जाड असते, तर वात खाली बसण्यासाठी आपल्याला तांदूळ थोडे घालायला पाहिजे. दिवा लावत असताना शुद्ध तुपाचा दिवा लावला पाहिजे. जर तुपाचा दिवा तुम्ही लावणार नसाल तर तिळाचं तेल किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा आपण लावला पाहिजे. दिव्यामध्ये थोडंसं भीमसेनी कापूर, एक लवंग आणि थोडीशी हळद आपण या दिव्यामध्ये घालायची आहे, कारण की माता भगवतीचा आपण दिवा हा लावत आहे, त्यामुळे थोडीशी हळद आणि लवंग त्यामध्ये घालायला पाहिजे. तर दिवा लावत असताना अशा प्रकारे जर आपण काळजी घेऊन दिवा लावला तर अखंड दिवा आपला 9 दिवस तेवत राहतो. दिव्याची जास्त काळजी देखील करायला लागत नाही. तेल तेवढं आणि काजळी तेवढी फक्त आपल्याला काढत राहावी लागते आणि तेल संपलं आहे की नाही ते बघत राहावं लागतं.
या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुख, समृद्धी, लक्ष्मी, पैसा असावा. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्यासाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसुक्तचे पाठ सांगण्यात आलेले आहे. श्रीसुक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरात देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण केल्यास आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होण्यास आपल्याला मदत होते. कमळगट्ट्याच्या माळेवर श्रीसुक्त पठण करावा आणि कुंकुमार्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा, म्हणजेच नक्की आपल्याला सुखद अनुभव प्राप्त होण्यास सुरुवात होते. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसुक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरात बरकत राहते. श्रीसुक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून 21 वेळा पठण केल्याने आपल्यावरील जो काही कर्जाचा डोंगर आहे तो हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी देखील आपण हे कुंकुमार्चन करू शकतो. संध्याकाळी बरोबर 6:30 ते 7:30 या काळात शुचिर्भूत होऊन श्रीसुक्त पठण करायचे असते. धन संबंधित ज्या काही समस्या आहेत ते दूर होण्यास मदत होते. आपल्या घरातील कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाक असतात त्यावर रोज श्रीसुक्ताने अभिषेक केल्याने देखील कुलदेवतेची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्याकडे कुलाधर्म कुलाचार असतो, त्या दिवशी 11 वेळेस श्रीसुक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे, अखंड लक्ष्मी प्राप्त होते. नवरात्री श्रीसुक्त रोज 11 वेळेस या पद्धतीने 9 दिवसापर्यंत पठण केल्यास धनधान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते.
आता नवरात्री सुरू आहे, तर नवरात्री रोज 9 दिवस आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा कुलदेवतेचे जर तुमच्याकडे टाक असेल तर कुलदेवतेच्या टाकावर तुम्हाला अशा प्रकारे कुमकुमार्चन करायचे आहे. अशा प्रकारे 3 बोटामध्ये कुंकू घेऊन आपल्याला श्रीसूक्त पाठ म्हणत म्हणत देवीच्या अंगावर हळूहळू आपल्याला हे कुंकू सोडायचे आहे. देवीच्या मूर्तीपासून तिच्या पायापर्यंत आपल्याला हे कुंकू अशा पद्धतीने सोडायचे असते आणि त्याचबरोबर श्रीसूक्ताचं पठण देखील आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला श्रीसूक्त पाठ नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसूक्त दिलेलं आहे तर त्याचं पठण तुम्ही करा. श्रीसूक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव देखील कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन श्रीसूक्ताचे वेळेस पठण करून त्याचे शुद्ध तुपाने होम हवन करावे, त्याने लक्ष्मी स्थिर राहते. तसेच श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसूक्त 16 वेळेस किंवा विष्णू सहस्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता आपल्याला लाभते. असे सांगितले जाते की रोज श्रीसूक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास असतो. तर कशा प्रकारे श्रीसूक्त आपल्याला म्हणायचे आहे? प्रत्येक ओवी आपली म्हणून झाल्यानंतर आपल्याला हे जे कुंकू आहे ते देवीवर अर्पण करायचे आहे. हरि ओम हिरण्यवर्णां हरिणी सुवर्णरजस्त्रजां चंद्रा हिरण्मयं लक्ष्मीं जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यविन्दे गामश्व पुरुषानहम् अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपं हवे श्रीर्मा देवी जुषतां कासोस्मिता हरण्य प्रकारा अर्धा ज्वलंतीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तापी होपं हवे श्रियं चंद्रा प्रभासा यशसा ज्वलंतीं श्रियं लोके देवज्येष्ठमुदारां ता पद्मिनीं शरण्य प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यता त्वा वृणे. आदित्यवर्णो तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत्व बिल्वतस्य फलानि तपसा अनुदन्तु मायांतरायाश्च बाह्या अलक्ष्मी. उपेतु मा देवसखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूते श्रीराष्ट्रस्मिन् कीर्तिमृद्धि ददातु मे. क्षुप्तिपासामलां ज्येष्ठा लक्ष्मी नाशयाम्यहम् अभूतिम समृद्धि च सर्व निर्णौ मे गृहात्. गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा कर्षिणीम् ईश्वरी सर्वभूताना तामी होप हवे श्रियं. मनसा काममागुती वाच सत्यमशीमहि पूषाना रूपमन्यस्य मयिं श्रीश्रयता यश. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दमं श्रेयं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपस्त्रजन्तु स्निग्धादि चिकली तवस्मे गृहे नीच देवी मातरं श्रेय वासय मे कुले. आद्रा पुष्करिणी पुष्करिणी पुष्टी पिंगला पद्ममालिनीं चंद्रा हिरण्मयं लक्ष्मीं जातवेदो मावह. आद्राय करिणी यष्टी सुवर्ण हेममालिनीं सूर्या हिरण्मयं लक्ष्मीं जातवेदो मावह. तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यप्रभूतो गावो दास्यश्वान् विन्दे पुरुषानहम्. यः शुचि प्रयतो भूत्व जहुयाद्याज्वन्महं सूक्त पंचदश च श्रीकां सततं जपेत्.
पद्यानने पद्यउरु पद्याक्षी पद्यसंभवे तन्मे भजसी पद्याक्षी येन सौख्य लभाम्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनमे लब्धा देवी सर्व कामाश्च देहि मे. पद्यानने पद्य विपद्यप्रिये पद्यप्रिये पद्यदलायताक्षी विश्वप्रिये विष्णु मनोनुकूले तत्वपाद्य पद्यमयि संधवस्तव. पुत्रपौत्र धनधान्य हस्त्यश्वादिविरथं प्रजाना भवसी माता आयुष्यमन्तु करोतु मे. धनमग्नि धनर्वायु धनर्सूर्यो धनर्वसु धनर्मिन्द्रो बृहस्पतिर्व धनस्मुते वेनतेय सोम पिब सोम पिबतु वृत्तः सोमधनस्य सोमिनो महं ददातु सोमिन. न क्रोधो च मात्सर्य न लोभो नाशुभामति भवती कृतकृत्याना भक्ताना श्रीसूक्त जपेत. सरसीजनिलये सरोजहस्ते धवतलांशुकगन्धमालाय शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञ त्रिभुवनभूतिकरी प्रसिद्धं मह्यं. विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रियां लक्ष्मी प्रिय सखी देवी नमाम्यच्युतवल्लभाम्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी च विद्महे तन्नो लक्ष्मी च प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यं विधाच्छोभमानमहिते धान्य धन पशु बहुपुत्र लाभ संवत्सर दीर्घमायु. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच्छोभमानमहिते धनधान्य पशु बहुपुत्र लाभ संवत्सर दीर्घमायु. श्री महालक्ष्म्यै नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर अशा प्रकारे आपल्याला देवीचं रोज नवरात्रीमध्ये 11 दिवस कुमकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पाठ देखील आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचे आहेत आणि अखंड दिवा देखील देवीसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. देवीला अत्यंत प्रिय अशी ही कुमकुमार्चनची सेवा आहे. तर नवरात्रीमध्ये देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण रोज घरामध्ये कुमकुमार्चन केलं पाहिजे. घरामध्ये रोज तुम्ही कुमकुमार्चन करा, तुमच्या आर्थिक ज्या काही अडचणी असतील तर त्यामधून नक्कीच तुमची सुटका होईल आणि घरामध्ये धनप्राप्ती तुम्हाला होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.